नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची नवीन अपडेट आपण पाहणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, जालनामधील अंतरवाली सराटीमध्ये मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील आणि अब्दुल सत्तार यांची भेट झाली. दोन्ही नेत्यांमध्ये बंद दरवाजा आड 2 तास चर्चा झाल्याची माहिती आहे. अब्दुल सत्तार यांनी मनोज जरांगे पाटील यांचे स्वागत केले. मनोज जरांगे यांनी मुस्लिम समाजासाठी आरक्षणाची भूमिका मांडली होती. मनोज जरांगे यांच्या प्रमुख मागणीबाबत मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचे अब्दुल सत्तार भेटीनंतर म्हणाले होते. आता अब्दुल सत्तार आणि मनोज जरांगे यांच्या भेटीवर ओबीसीचे नेते नवनाथ वाघमारे यांनी जोरदार टीका केली आहे. विधानसभा निवडणूक जवळ आल्याने स्वतःची खुर्ची पक्की करण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांना पेट्या द्यायच्या आणि आपलं स्थान भक्कम करण्यासाठी अब्दुल सत्तार यांचा प्रयत्न असल्याचा गंभीर आरोप नवनाथ वाघमारे यांनी केला आहे. नवनाथ वाघमारे म्हणाले की अब्दुल सत्तार मांडवली करण्यासाठी आले असतील, जरांगे यांना पैसे रसद देण्यासाठी आले असतील. ते पुढे म्हणाले की अब्दुल सत्तार हे भ्रष्टाचारी आणि गद्दार माणूस आहे. ते शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावणारे गद्दार आहेत. तसेच दुसरीकडे भाजप नेत्यांनी थेट अब्दुल सत्तार यांना विधानसभा निवडणुकीत मदत करणार नसल्याची भूमिका घेतली आहे. त्यामुळे अब्दुल सत्तारांची अडचण वाढू शकते. पण जर भाजपने आपल्या विरोधात काम केल्यास आपण देखील इतर मतदारसंघात त्याच पद्धतीने काम करू, असा अप्रत्यक्ष सत्तारांनी भाजपला इशारा दिला आहे. अब्दुल सत्तार यांनी मराठवाड्यात भाजपच्या विरोधात उमेदवार उभे करू असं म्हटलं आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला. मात्र या पराभवाला अब्दुल सत्तार जबाबदार असल्याची भावना भाजप नेत्यांमध्ये आहे. तर आपल्या कार्यकर्त्यांनी रावसाहेब दानवेंना मदत केली नाही असं अब्दुल सत्तार देखील म्हणाले होते. तसेच अब्दुल सत्तार यांच्या याच वक्तव्यानंतर भाजप आणि सत्तार यांच्यातली दरी वाढत गेली. आता वाद थेट एकमेकांच्या विरोधात निवडणुकीत उतरण्यापर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे नावात सत्ता असणारे अब्दुल सत्तार भाजपच्या विरोधाला कसे उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.